ठाकरे गटामध्ये दोन मर्सिडीज दिल्या की पदं मिळतात अशा पद्धतीचा एक आरोप खरं तर विधान परिषदेचे आमदार NEELAM GORHE यांनी केला आणि त्यानंतर आता ठाकरे गट आक्रमक झालेला पाहायला मिळतोय. आता आपण बघतोय की NEELAM GORHE यांच्या घराच्या बाहेरची ही दृश्य आहेत. NEELAM GORHEंच्या घराबाहेर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त लावण्यात आलाय, तर दुसरीकडे ठाकरे गटाचे सगळे कार्यकर्ते आहेत, विशेषतः महिला पदाधिकारी आहेत ज्या मोठ्या संख्येने आता या ठिकाणी दाखल झालेल्या पाहायला मिळतात आणि त्यांनी या ठिकाणी ठिय्या आंदोलन जे आहे ते पुकारलेलं आहे. आपण बघतोय या ठिकाणी खूप मोठ्या संख्येने हे सगळं आंदोलन जे आहे ते मगासपासून चालू आहे. खरं तर NEELAM GORHE यांच्या घरामध्ये जाण्याचा प्रयत्न सुद्धा या आंदोलकांकडून करण्यात आलाय, मात्र खरं तर पोलिसांचा बंदोबस्त मोठा असल्यामुळे आणि स्वतः NEELAM GORHE या सुद्धा घरात नाहीयेत, ते आता दिल्लीमध्ये आहेत, त्यामुळे खरं तर हे आंदोलन जे आहे या आंदोलनकर्त्यांना बाहेरच थांबवण्यात आलेलं आहे पोलिसांकडून. मात्र आता कुठेतरी सगळे जे आंदोलक आहेत ते अतिशय आक्रमकपणे या ठिकाणी ठिय्या मांडून बसलेले आहेत. जोपर्यंत NEELAM GORHE या माफी मागत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणून उठणार नाही अशा पद्धतीचा अल्टिमेटम जे आहे ते या शिवसैनिकांनी दिलेला पाहायला मिळतोय. हे सगळेच आंदोलक जे आहेत ते आता NEELAM GORHEंच्या घराबाहेर बसलेले आहेत. आपण मागे बघतोय की पोलिसांचा जो पिंजरा असतो ज्यामध्ये आंदोलकांना भरून घेऊन जातात तो सुद्धा या ठिकाणी आलाय. आता मात्र हे आंदोलक जास्त आक्रमक झालेले पाहायला मिळतात. ताई, काय सांगाल, हे जे काही विधान होतं त्या विधानानंतर आता तुम्ही या ठिकाणी येऊन
अ, सर्वप्रथम नीलमताईंनी जे विधान केलंय त्याचा आम्ही अ, म्हणजे त्याचं दुःख अ, करण्यासाठी आम्ही सर्व शिवसैनिक महिला आघाडी युवती सेना या ठिकाणी उपस्थित आहे. ताईंनी जे काही विधान केलंय ते अत्यंत चुकीचं आहे. ज्या पक्षाने त्यांना इतके वर्ष साथ दिली, एवढं मोठं केलं, त्यांच्या विरोधात तुम्ही असं बोलताय, त्यामुळे आम्ही इथे त्यांचा खेद व्यक्त करण्यासाठी सगळेजण जमलेलो आहोत.
मात्र आता आपण बघतोय की त्या स्वतः घरात नाहीये, तुम्हाला रस्त्यावर
अ, आतापर्यंत आम्हाला मिळाली होती ती माहितीनुसार त्या घरीच आहेत, परंतु पोलीस असं म्हणतायत की ते दिल्लीला गेले आहेत. तर हे आम्ही प्राथमिक आंदोलन करतोय. तर अ, आमची फक्त आता एवढी इच्छा आहे की ताईंनी साहेबांची माफी मागितली पाहिजे.
नक्कीच आपण बघतोय की खरं तर NEELAM GORHE यांनी माफी मागावी अशा पद्धतीची मागणी जी आहे ते खरं तर या आंदोलकांकडून केली जाते. काय सांगाल तुम्ही, जेव्हापासून पक्ष सोडलाय तेव्हापासून अशा पद्धतीची काही ना काही विधानं त्यांच्याकडून वारंवार येताना पाहिली. ज्या वर्षात त्या इतक्या वर्ष होत्या, इतकी सगळी पदं भूषवली, त्याच पक्षाच्या बाबतीत असं साधारण
खरं तर त्यांचं असं काय नाहीये. सगळ्यात मोठी प्रॉब्लेम त्यांना अशी झालेली आहे की त्यांना त्या पक्षात कोण विचारत नाहीये, ते एकट्या पडलेले आहेत. त्यांना कोणी मिटिंगला बोलवत नाही, त्यांना कोणी कुठल्या कार्यक्रमाला बोलवत नाही. त्यांच्या त्यांच्यात किती त्यांचे ग्रुप झालेले आहेत ते त्यांना विचारा, ह्यांच्या बरोबर किती जण आहेत ते पण जरा माहिती काढा. आणि त्यांना कोण विचारत नाही म्हणून हे असं काहीतरी सोडायचं पिल्लू आणि स्वतःची प्रसिद्धी मिळवून घ्यायची. जुन्या बापाला सोडले, आता नवीन बापाला खुश करायचं काहीतरी करून, म्हणून हे असे सगळे विधान चाललेले आहेत. माझी एक त्यांना विनंती आहे, तुम्ही या माध्यमामार्फत तुम्ही त्यांना सांगा की शिवसेना पुणे शहरात तुम्ही समोर समोर बसा आणि कोणी कोणाला काय दिले मग ह्या पण बघू, समोर समोर बसू, मग कळ कोणी घेतलंय का कोणी दिलंय, तुम्ही काय घेतलंय शिवसेनेकडनं पद द्यायला आणि काय नाही, हे, हे समोर येऊन जाईल. माझ्या ह्या चॅनल मार्फत तुम्हाला विनंती, तुम्ही ही नक्की बातमी त्यांच्यापर्यंत पोहोचवा.
त्या असं म्हणाल्या की जरी गाड्या देऊन पदं मिळत होती तरी मी याला अपवाद आहे, मला कधी काही पक्षाने मागितलं.
मग तुम्ही कुठले बोलले मग?
मग का बोलला ते? हे बोलायचं कारणच काय होतं? NEELAM GORHE ज्या जेव्हापासून ज्या या पदांवरती या पक्षात आमच्या आहे तेव्हापासून आतापर्यंत किती काय पदं दिली गेली आणि ठाकरेंकडे असे किती गाड्या आहेत? या सगळ्याचा टोटल करा तुम्ही ना, एवढं वाटतंय ना यांना बोलतायत या. आणि जनमानसात तुम्ही किती होतात, तुम्हाला संविधानिक पदं किती मिळाली, ज्यांच्याकडून तुम्हाला पदं मिळाली त्यांच्यावर आज तुम्ही इतकं उलटता. अरे गद्दारी करून तुम्ही दुसरीकडे गेलात गेलात तर गेलात, पण पहिल्याच वडिलांना पहिल्याच बापाला तुम्ही काय एवढं परत बोल बोलताय? काही कारणच नाहीये ना. आणि आम्हाला इथं इथं आमची एवढीच मागणी आहे या आंदोलनामध्ये की जाहीररित्या तुम्ही सगळे प्रसार माध्यमांच्या समोर म्हणते, जाहीररित्या त्यांनी जेव्हा माफी मागतील तेव्हा हे आंदोलन थांबेल. इकडे पोलीस किती आले तुम्ही बघता आहात, आमचं आंदोलन दडपण्याचा प्रयत्न इथं चाललेला आहे, पण आम्ही हे असं चालू ठेवू आणि हे असं चालू राहणार.
नक्कीच आपण बघतोय की आंदोलक अतिशय आक्रमक झालेले पाहायला मिळतात. ताई, खरं तर अनेक दिवसांपासून आपण बघतोय की अशा पद्धतीच्या वक्तव्य जे आहे ते नीलम गोऱ्हेंकडून सातत्याने होताना पाहायला मिळतात. काही ठराविक कारण वाटतं का अशी वक्तव्य?
आम्ही या ठिकाणी आंदोलन उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने करतोय. NEELAM GORHEंची एवढी मोठी उंची नाहीये की त्यांनी उद्धव साहेबाबद्दल बोलावं. ज्या बाई जी बाई जनतेतून निवडून नाही आली, जी बाई कधी नागरिकांमध्ये प्रश्न सोडवले नाही नागरिकांचे, ती एवढं मोठं बेताल वयानुसार बेताल वक्तव्य करती, त्याचा मी जाहीर निषेध करतो आम्ही. आणि ती जी म्हणते की मर्सडीज गाड्या दिल्या, तिने आम्हाला रितसर पावत्या दाखव्यात, नाहीतर आम्ही परत इथे आंदोलन करू, नाहीतर तिच्या घराची तोडफोड करू.
नक्कीच आपण बघतोय की हे सगळे जे आंदोलक आहेत ते आता NEELAM GORHE घरामध्ये नाहीयेत, तर आम्ही त्यांच्या घराचीही तोडफोड करायला मागे पुढे पाहणार नाही, अशा पद्धतीचा एक आक्रमक इशारा देताना पाहायला मिळत आहेत. हे आंदोलक खरं तर खूप जास्त आक्रमक झाले. ताई, काय वाटतं, वारंवार अशा पद्धतीची विधानं नीलम गोऱ्हेंकडून होणं, एक ज्येष्ठ नेते आहेत, अनेक वर्षांचा अनुभव आहे,
NEELAM GORHE जेव्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये होत्या तेव्हा त्यांना विविध लाभाची पदं ही साहेबांमुळेच मिळाली. साहेबांमुळेच त्या आतापर्यंत इतक्या मोठमोठ्या पदांवरती जाऊन बसल्या, परंतु त्या खाल्लेल्या अन्नाला जागल्या नाहीत आणि त्यांनी शिवसेनेशी गद्दारी केली आणि गद्दार गटामध्ये, शिंदे गटामध्ये त्या सामील झाल्या. परंतु तुम्ही गेलात तर गेलात, पण माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावरती कुठलाही आरोप करण्याचा तुम्हाला नैतिकतेने सुद्धा अधिकार नाहीये, कारण याच उद्धव बाळासाहेब ठाकरेंमुळे तुम्ही मोठा झालात हे तुम्ही विसरू नका. कारण तुम्ही आज इथे म्हणता आहात की प्रत्येक पदासाठी आम्हाला एक मर्सडीज द्यावी लागत होती, तर आतापर्यंत नीलमताईंनी जवळजवळ दहा लाभाची पदं उपभोगलेली आहेत. मग तुम्ही दहा मर्सडीज दिल्या का आतापर्यंत?
पण ते असं म्हणतात की मी अपवाद आहे.
मग या दहा मर्सडीज, या दहा मर्सडीज तुमच्याकडे आल्या कुठून? त्यासाठी एवढा पैसा आला कुठून? मग याची चौकशी ईडीनी करावी की एवढा पैसा NEELAM GORHE यांच्याकडे आला कुठून? जशी छोट्या छोट्या कार्यकर्त्यांच्या मागे सुद्धा ईडी सीडी लावता, मग NEELAM GORHEंची सुद्धा आता चौकशी केली पाहिजे.
की एवढ्या मर्सडीजचा पैसा आला कुठून?
पण त्या असं म्हणतात की uddhavthackeray हे सुसंस्कृत नेते आहेत, पण वेळेचं नियोजन त्यांना जमलं नाही, भेटी दिल्या नाहीत आम्हाला.
गोड बोलून काटा कसा काढायचा हे फक्त नीलमताईंकडनं शिकलं पाहिजे. कारण जिकडे तुम्ही म्हणताय सुसंस्कृत नेता आणि एकीकडे तुम्ही भटारखाना, हॉटेल अशा पद्धतीचा उल्लेख आणि त्याच्यानंतर मॅनेजर, मग दुसरा मॅनेजर अशा पद्धतीने तुम्ही वक्तव्य एबीपी माझाच्या मुलाखतीत करता, किती चुकीचं आहे. तुमच्यासारख्या ज्येष्ठ बाईकडनं ही अपेक्षा नव्हती की तुम्ही अशा पद्धतीने उदाहरणं द्याल. हे अतिशय निंदनीय वक्तव्य त्यांनी आज केलेलं आहे. त्यांचा या निमित्तानं संपूर्ण शिवसेना जाहीर निषेध करत आहे.
नक्कीच शिवसेनेच्या वतीने खरं तर हे खूप मोठं आंदोलन आता छेडलेलं आहे. या ठिकाणी जवळपास पंधरा ते वीस आंदोलक आहेत जे याच ठिकाणी बसून आहेत. आपण जर पाहिलं आता या ठिकाणी जवळपास पन्नास एक पोलिसांचा बंदोबस्त या ठिकाणी लावलेला आहे. पोलिसांच्या व्हॅन सुद्धा उभ्या आहेत. फार जास्त अनुचित प्रकार घडला तर या आंदोलकांना अर्थातच पोलिसांचं जी व्हॅन असते त्या व्हॅनमध्ये बसून ताब्यात घेण्याचा सुद्धा विचारात इथले सगळे पोलीस असलेले पाहायला मिळतात. त्यामुळे हे आंदोलन नेमकं आता कुठल्या दिशेला जातं हे पाहणं महत्वाचं आहे, कारण हे सगळेच आंदोलक अतिशय आक्रमक झालेले आहेत आणि जोपर्यंत माफी मागितली जात नाही तोपर्यंत मात्र आम्ही या ठिकाणून उठणार नाही अशा पद्धतीचा एक आक्रमक इशाराच त्यांनी दिल्याचा पाहायला मिळतोय.
साहेबांनी मोठं केलं तिला, साहेबांनी एवढी पदं दिली आणि ती बडबड करणार का? काही बोलणार?
त्या म्हण- त्या म्हणाल्या अजून काही खूप आहे बोलण्यासारखं, सांगण्यासारखं.
मर्सडीज दिली, हे दिली, बोल ना. अगं बोल, काय बोलती तू? काय तुझ्याकडे बोलायला? तिच्याकडे काय नाही बोलायला. लब्बाड बाई एक नंबरची. अहो एवढ्या प्रति समाजवादी, राष्ट्रवादी, एवढ्या साड्या तिने बदलल्यात. आता तुझी साड्या बदल बदलणार. आता ही काळी साडी घातली का दराचा डाग लागलेली? हा, आमची भगवी काढून साडी ती काळी घातली,
बरं, तुमच्या महिला शिवसैनिक सैनिकांना इथं अडवलेलं आहे पोलिसांनी, पुढे जाऊन देत आहे.
म्हणूनच मी आलो, म्हणून आलो. आता आम्ही जाणार. चला ताई, चला. अरे हो, कुणाचा? ऐका, महिलांना तरी जाऊ द्या, आम्हाला अडवा. अहो, ढकलू नका.
धक्काबुक्की करू नका.
हो, पोलीस, पोलीस.
ए अरे साईडला ना.
लाईव्ह ऑन करा, लाईव्ह ऑन करा. निलेश, निलेश, start start.
करायचं काय? वर पाय. नीलम गोऱ्हेंचं करायचं काय? वर पाय.
अहो काय करू शकतात? आमच्यासारख्या सर्वसामान्यांची गळचेपीच करतात हे. आतापर्यंत गळचेपीच करत आलेले आहेत हे. शंभर टक्के ना. हे त्यांच्याकडे ताकद आहे, ईडी सीबीआय सरकार त्यांच्याकडे. आमचं वाटोळं करतात हे. आम्ही थांबणार नाही. आम्ही लढवई लढणार शिवसैनिक आहे.
मागणी काय?
इथंच बसणार आम्ही. ती बायको नाही ते.
मागणी काय?
रस्त्यावर बसावं लागते तुम्हाला. पण काय करणार आता?
पुलिस को आगे करती है.
सरकार पाडते, इथं पाडते आम्हाला. आमची मागणी एवढीच आहे, तिने माफी मागायची, नाक घासून नाक घासून तिने साहेबांची माफी मागायची.
साहेबांची माफी मागितली पाहिजे. जाहीररित्या तिने माफी मागितलीच
जाय
खेळण्यातली मर्सिडीज आणली होती, तर खेळण्यातली मर्सिडीज
पाहिजे. जय शिवाजी, जय शिवाजी.
दिली पाहिजे. नाही अहो, एवढे
खेळण्यातली मर्सिडीज तुम्ही तुमच्या शिवसैनिकांनी आणली होती, खेळण्यातली मर्सिडीज भेट देणार
नाही आणली असेल नाही म्हटली असेल बाई असली मर्सिडीज द्या आम्हाला. तुझ्याकडे तसली मर्सिडीज आहे ना, वीस वीस पंचवीस पंचवीस मर्सिडीज दिली. आता एकनाथ शिंदेना किती मर्सिडीज गाड्या दिल्या बाई तू? किती दिल्या? परत ती निवड झाली.
तिची ईडीची चौकशी लावली पाहिजे, ईडीची चौकशी.
हा, किती तुमच्या मर्सिडीज तुम्ही घेतलेल्या आहे? काय करताय तुम्ही आणि कशासाठी या गोष्टी करताय?
आता या नीलम गोऱ्हेंचा पैसा कुठून आला ते तिने आता आम्हाला दाखवावं आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी तिची चौकशी करावी.
बघा, येऊ द्या ना कुठे, आम्ही नाही घाबरत.
गद्दार बाईचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय,
खाली डोकं वर पाय, गद्दार बाईचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
खाली डोकं वर पाय. हाय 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 हाय. हम तुम्हारे साथ हैं. शिवसेनेचा. हम तुम्हारे साथ हैं.
अजिबात हलणार नाही आम्हाला. किती गळा गळा दाबा गृहमंत्री फडणवीस साहेब, आमचा गळा दाबला तरी आम्ही इथून हलणार नाही, अजिबात हलणार नाही. आता आम्ही इथंच थांबणार.
ज्या पद्धतीनं आमचा आवाज बंद करायचा प्रयत्न इथं केलेला आहे, ज्या पद्धतीनं पोलिसांनी आम्हाला धक्काबुक्की केलेली आहे, त्या सगळ्यांचा आम्ही इथं निषेध करतो.
तुम्ही आमच्या महिलांची अडवणूक करताय, तुम्ही आमच्या
नीलम गोऱ्हेंचा सुद्धा आम्ही इथं निषेध करतो, कारण त्यांच्या सांगण्यावरनच पोलीस आम्हाला इतक्या वाईट पद्धतीने धक्काबुक्की करत आहेत.
फक्त आणि फक्त सत्तेचा उपयोग करून
सत्तेचा गैरवापर करून या पद्धतीनं तुम्ही आमचा आवाज बंद करू शकत नाही.
नीलम गोऱ्हेंनी उद्धव साहेबांना दिलेल्या पदासाठी मर्सिडीज गाडीच्या पावत्या दाखवेल, पावत्या दाखवेल तिने पावत्या.
खाली डोकं वर पाय. खाली डोकं वर पाय. खाली डोकं वर पाय.
निलेश, निलेश, स्टार्ट घेऊ, स्टार्ट घेऊ, बाहेर या. दोन मर्सिडीज दिल्या की ठाकरे गटात पदं मिळतात.
नीलम लवकर घ्या.
त्यांच्या घराच्या इथे आंदोलन करत आहोत. त्यांच्या घरापर्यंत आम्हाला पोहोचू दिलं नाही. पोलिसांना समोर उभं करून अक्षरशः आमच्या शिवसैनिकांना इथे धक्काबुक्की झालेली आहे. अनेक शिवसैनिक महिला या जमिनीवर पडलेल्या आहेत. हे नीलमताई या पद्धतीने दडपशाहीचं आता राजकारण करत आहात. अतिशय निंदनीय आहे, निंदनीय आहे. त्यांचा जेवढा निषेध करू तेवढा थोडाच आहे. NEELAM GORHE हाय हाय, NEELAM GORHE हाय हाय, NEELAM GORHE हाय हाय, नीलम गोऱ्हे.
अडवलंय अडवलंय तुम्हाला.
अडवले. आमची अडवणूक करू नका, धरू नका, धरू नका. काही बोलते
महिला शिवसैनिक आंदोलन करत होत्या, मात्र आता
जर जर हिला हिनी मर्सिडीज दिल्या, ऐका ऐका, हिनी एवढा हिला अडू नका.
ते सुद्धा
एवढ्या मर्सिडीज एवढ्या मर्सिडीज दिल्या बोलली ही, हिला चार वेळा विधान परिषद मिळाली. त्या बाईला चार वेळा विधान परिषद मिळाली, शिवसेनेचं प्रवक्ते पद मिळालं, हिला विधान परिषद मिळाली, उपसभापती झाली. हिने बाई वीस पंचवीस मर्सिडीज दिल्या का साहेब? तिने वीस पंचवीस मर्सिडीज दिलेल्या आहेत, तर त्या आमच्या पावत्या दाखवा.
सगळ्यात महत्वाचं
सीबीआय ईडी चौकशी करा, हिने पंचवीस मर्सिडीज कुठून दिल्या, पैसे कुठून आले, किती काळा पैसा हिच्याकडं हे सांगा. ढकलू नका, ढकलू नका.
पोलीस कुठे घेऊन चालले तुम्हाला?
काय आहे नुसतं आम्हाला मानसिक त्रास देऊ नका, अजिबात देऊ नका.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता त्या जे शिंदे गटामध्ये आता आहेत तिथे त्यांना कोण सध्याला विचारत नाहीये, तिथे त्यांना कोण मिटिंगला बोलवत नाही, तिथे त्यांचे किती गट पडलेले ते त्यांना विचारा.
अगदी खरं आहे.
आणि त्यांना कोण बोलवत नाही म्हणून त्यांना आता सध्याला त्यांची अवस्था केळवणी झालेली आहे.
तिला सध्या कुणी किंमत देत नाही, तिला काडीची किंमत शिंदे गटामध्ये नाही, पुढे तिला विधान परिषद मिळणार नाही.
नाहीये, त्यामुळे ही चाललेले
त्यामुळे किंमत देण्यासाठी बोलते काही बाई. किंमत पाहिजे का तुला? कशाला किंमत पाहिजे? हा? या बाईनी वाटोळं केलंय सगळं. हा गद्दारीचा डाग लावून घेतला. हा आमची मागणी एवढीच आहे. कोण म्हणलं घरामध्ये लपून बसली? कोण म्हणलं नाहीये?
दिल्लीच्या दिल्लीला.
दिल्लीला गेली कशी काय पळून गेली मागे? ही दिल्लीत बसून स्टेटमेंट करते का ही बाई? ही ही बाई दिल्लीत बसून स्टेटमेंट करणार का?
हो, दिल्लीला आहे, दिल्लीला.
दिल्लीत बसून सांगणार मर्सिडीज दिल्या, हे दिल्या. माझी सरकारला विनंती आहे, ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्स, काय जीएसटी बीएसटी जेवढे अधिकारी आहे सगळ्यांनी हिच्यावरती जावा. पंचवीस तीस मर्सिडीज देते राव ही बाई, आम्हाला एखादी द्या इथं मर्सिडीज दिला म्हणते पंचवीस तीस पदांसाठी. लाज नाही मी पदा मी पदाधिकारी आहे, मी उपविभाग प्रमुख आहे, हा आमचा शहर समन्वयक आहे, हा इथं महिला आमच्या शहर प्रमुख आहेत, या ताई आहेत प- पदाधिकारी. काय मर्सिडीज
राहिलाय. नक्कीच आपण बघतोय की मागे या ठिकाणी पोलिसांचा जी व्हॅन असते, ज्या व्हॅन मध्ये आंदोलकांना नेतात ते ती व्हॅन या ठिकाणी दाखल झाली. आता कुठेतरी धरपकड होण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवल्या जाते.
ऐका ना, ऐका ना, आम्ही आता पोलिसांच्या हातात
काय सांगाल, आज चक्क पिंजरा आणला तुम्हाला धरायला?
जेणेकरून ही गाडी त्यांना देतील.
येऊ द्या ना, येऊ द्या, चला
आम्ही आम्ही पोलिसांनाच ही गाडी देत आहोत की तुम्ही ही गाडी घ्या आणि नीलम गोऱ्हे.
त्या दरवाजात लटवा.
आपण बघतोय की या ठिकाणी पोलीस जे आहेत ते आता कुठेतरी आक्रमक झालेले पाहायला मिळतात. पोलीस या ठिकाणी आंदोलकांना ताब्यात घेण्याच्या तयारीत असलेले पाहायला मिळतात.
उद्धव साहेब तुम आदित्य साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे आवाज कोणाचा, अरे आवाज शिवसेनेची ताकद.
आपण बघतोय या ठिकाणी आता या सगळ्याच आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घ्यायला चालू केलेलं आहे. या ठिकाणी असलेल्या महिला आणि पुरुष सगळ्याच कार्यकर्ते जे आहेत त्यांना आता पोलिसांच्या पिंजऱ्यात टाकलं जात आहे आणि ताब्यात घेतात.
पोलीस घेऊन चालले.
आम्ही नाही घाबरत, आम्ही अजिबात घाबरत नाही.
आज मोठी गाडी आणली आहे, मोठी गाडी आज आज मोठी गाडी आणली आहे.
मोठी गाडी आणू, काय आणू, हा का? हो, गाडी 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 पडली, गाडी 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 गाडी.
आज मोठी गाडी आहे.
या मर्सिडीज बाईला सोडणार नाही. आम्हाला ढकलू नका, ढकला ढकली करू नका. हा लढणारा शिवसैनिक आहे.
आपण पाहतोय की सगळ्या शिवसैनिकांना ताब्यात गेल्या एक तासापासून खरं तर या
आपण बघतोय या ठिकाणी हे सगळे जे शिवसैनिक होते या शिवसैनिकांना आता ताब्यात घेण्यात आलेला आहे. जोपर्यंत NEELAM GORHE माफी मागत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणून हलणार नाही अशा पद्धतीचा इशारा खरं तर देण्यात आला होता आणि त्यामुळेच खरं तर आता जवळपास तासभर झालं हे आंदोलक या ठिकाणी बसलेले होते आणि हे आंदोलक जाण्याचं नाव घेत नव्हते. त्यामुळे आता अखेर पोलिसांनी या ठिकाणी सगळ्याच आंदोलकांना ताब्यात घ्यायला सुरुवात केलेली पाहायला मिळते आपल्याला. या ठिकाणी या सगळ्याच आंदोलकांना घेऊन जवळच असलेल्या पोलीस स्टेशनला नेण्यात येणार आहे. त्यानंतर मात्र या आंदोलकांवर गुन्हे दाखल होतात का हे पाहणं महत्वाचं असणार आहे. आपण बघतोय या ठिकाणी महिला कार्यकर्त्या ज्या होत्या त्यांना सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतल्याचं पाहायला मिळतंय.
NEELAM GORHE हाय हाय, NEELAM GORHE हाय हाय.
आज आज
बाहेर आहे.
असो, काय असो, आम्ही सोडणार नाही. आम्ही पुन्हा येणार.
आज मोठी आज मोठी गाडी आणली आहे.
आज मोठी गाडी आणली.
हा.
स्वर्ग यापेक्षा मोठी गाडी आणतील. आणि शिवाजीनगर पोलीस जरा हुशार आहेत, त्यामुळे त्यांनी मोठ्या साईजची गाडी आणली, त्याबद्दल धन्यवाद.
तुम्ही पुन्हा भेटणार का नीलमताईंना भेट देणार?
पण आम्हाला अडवू नका, आम्हाला अडवू नका.
आलमताई भेट देणार आहे की नीलमताईला गाडी?
नीलमताईला भेट द्यायची.
बर.
ही गाडी
आणि काही नाही प्रश्न नक्की विचार, पुण्यातल्या कुठल्या माणसाला पैसे घेतले इनोव्हाचे टायर बसवायला? कुठल्या पदाधिकाऱ्याला पैसे घेतले ते इनोव्हाचे टायर?
इनोव्हाचे टायर बसवायला पैसे घेतली बाई.
इनोव्हाचे टायर.
जवळपास एक तासभर हे आंदोलन या ठिकाणी चाललेलं होतं आणि या आंदोलनाच्या नंतर आता आपण बघतोय की सगळ्याच आंदोलकांना खरं तर पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. खूप मोठा फौजफाटा या ठिकाणी पोलिसांचा लावलेला होता आणि अर्थात हे आंदोलक जे आहेत ते कुठल्याही पद्धतीने ऐकण्याचं नाव घेत नव्हते. हे आंदोलक आम्ही याच ठिकाणी बसून राहू, NEELAM GORHE जोपर्यंत माफी मागत नाही तोपर्यंत आम्ही इथेच बसणार आहोत आणि जरी त्या घरात नसतील तरी आम्ही त्यांच्या घराची तोडफोड करायला सुद्धा मागे पुढे पाहणार नाही, अशा पद्धतीचा एक आक्रमक इशारा त्यांनी दिला होता आणि या इशाऱ्यानंतरच आता पोलिसांनी या सगळ्याच आंदोलकांना ताब्यात घेतल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे NEELAM GORHEंच्या या वक्तव्यानंतर आता ठाकरे गट प्रचंड आक्रमक झालेला आहे. राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी खरं तर आंदोलनं चालू आहेत, त्यामुळे NEELAM GORHE त्यांच्या या वक्तव्याबद्दल माफी मागणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.